निर्भय बनो चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून आज तुमच्यासमोर बोलतोय. एका बाजूला आता ही इलेक्शन सुरू होतं आहे आणि त्याच बाजूला मीडियात अशा बातम्या येत आहेत की आम्ही संविधान बदलणार. आज जे सगळे लोक निर्भयपणे काही आपली मतं मांडतायत किंवा काम करतायत, उद्या जर संविधान बदललं, त्यांचे संविधानाने दिलेले हक्क अधिकार काढून घेतले तर इथली लोकशाही, इथलं संविधान शिल्लक राहणार नाही आणि ते त्या त्याच्यासाठी विरोध करण्यासाठी म्हणून हे आंदोलन आहे. जनतेला त्यांचे मुद्दे मांडता यावे, जनतेच्या मुद्द्यांवरती इथलं इलेक्शन व्हावं आणि जनतेने निवडून दिलेले आमदार खासदार हे ज्या मुद्द्यांवर त्यांना निवडून दिलंय त्या मुद्द्यांसाठी त्यांनी काम केलं पाहिजे, ना की त्यांनी आज काहीतरी ईडीची भीती आली, सीबीआयची भीती आली म्हणून पक्ष बदलले आणि परत परस्पर विरुद्ध विचाराच्या विचारसरणीच्या लोकांच्या बरोबर जाऊन सत्ता स्थापन केली तर ह्याच्यामुळे लोकशाही या देशातली टिकणार नाही आणि लोकशाही जर संपली तर इथल्या सामान्य माणसाचा आवाज ज राज्य प्रशासनाकडे जाणार नाही आणि त्याच्यामुळे इथल्या जनतेचं अतोनात असं नुकसान होणार आहे आणि त्याच्या त्याच्यापासून वाचवण्यासाठी म्हणून हे आंदोलन सुरू आहे. तरी इथे ही कुठल्या पक्षाच्या विरोधातलं आंदोलन नाही, हे जे लोकशाहीला मारक असणाऱ्या गोष्टी घडतायत त्या थांबवण्यासाठीचं हे आंदोलन.
निर्भय बनो हे आंदोलन कुठल्या एका पक्षाच्या विरोधात नाही आहे. निर्भय बनो आंदोलनाची भूमिका आर के लक्ष्मण यांच्या कॉमन मॅनची आहे. निर्भय बनो आंदोलन संविधान शिल्लक राहावं, संविधानानुसार सत्ताधाऱ्यांनी वागावं यासाठी आहे. त्यामुळे निर्भय बनो आंदोलन सामान्य माणसाला निर्भय करण्यासाठी आहे. लोकशाहीचे जे चारही स्तंभ खतऱ्यात आहेत, संसद खतऱ्यात आहे, मीडिया खतऱ्यात आहे, मीडिया भयग्रस्त आहे, मीडिया विकत घेतलेला आहे, न्यायसंस्थेवर दबाव आणण्याचे सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न चालू आहे. मग ते सत्ताधारी कोणी असो, याही गोष्टीला इतिहास आहे. काँग्रेसवाल्यांनी पण एकेकाळ तेच केलं होतं, न्यायसंस्थेवर इंदिरा गांधींच्या काळात दबाव आणला होता. त्यावेळीही निर्भय बनो आंदोलनानं किंवा निर्भय बनोच्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोधच केला होता. त्यामुळे हा कोणीतरी गैरसमज करून घेऊ नये की निर्भय बनो आंदोलन आमच्या विरोधात आहे. पर्टिक्युलर कुठलाही पक्ष किंवा व्यक्ती याच्या विरोधात नाहीच आहे. आमचा संविधान वाचवण्याचा प्रश्न आहे. हां, मग सत्तेवर जो कोण असेल त्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे. घटनेनं आम्हाला तो अधिकार दिलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला आम्ही मानतो, संविधानाला मानतो. निर्भय बनवता तोच प्रयत्न चालू आहे. मणिपूरबाबत प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे. दीडशे खासदार निलंब निलंबित करून तुम्ही पाहिजे तसे कायदे पास करून घेतलेत, शेतकरी चिरडून मारलेत, उन्नाव हाथरस बलात्कार प्रकरणी तुम्ही सत्ताधाऱ्यांची बाजू घेतली, ऑलिम्पिक पदक विजेत्या खेळाडूंचे विनयभंग करणारे सत्ताधारी पक्षाचे खासदार असल्यामुळं त्यांना तुम्ही पाठीशी घातलं. जेव्हा सुप्रीम कोर्टानं सांगितलं तेव्हा तुम्ही एफ आय आर दाखल करता, म्हणजे गुन्हेगारांना तुम्ही पाठीशी घालता. आठ राज्यातले आमदार खरेदी करून तुम्ही सत्ता बदल केलात.
गुजरातमधल्या बलात्कारांना सगळ्यात भारतीय संस्कृतीला लाज आणणारी ही घटना आहे की गुजरातमधल्या बलात्कारांची सत्कार करतात. ही कसली कुठली संस्कृती आहे, हे कसले संस्कार आहेत, हे कसलं पार्टी विथ the difference आहे. आणि याच्याबद्दल पुन्हा एकदा सांगतो, common man R K Laxman यांची वारंवार मला आठवण येते. त्यांचा एक कॉमन मॅन म्हणून प्रश्न विचारण्याचा आम्हाला निश्चित अधिकार आहे. निर्भय बनो आंदोलन कुठल्याही सत्ताधाऱ्याच्या पर्टिक्युलर पक्षाच्या विरोधात नाही. कोणी सत्तेवर असू दे, त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आम्हाला आहे. एवढंच सांगण्यासाठी आमचं हे आंदोलन आहे.